नमस्कार, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती ऐकत होतो, त्यातील हा दुसरा भाग. अस्पृश्यतेचे शल्य. लहानपणापासून भीमराव दृढनिश्चयी होते. एक दिवशी धोधो पाऊस सुरू असताना बाल भीमराव आंबेडकर आपल्या सवंगड्यांना म्हणाले, मी तर आज अवश्य शाळेत जाणार. मित्र म्हणाले, उगीच फुशारकी मारू नकोस. ह्या एवढ्या पावसात तू काही शाळेत जाऊ शकणार नाही. तोंडाची वाफ कशाला दवडतो? आज मुसळधार वर्षा चालू असताना तुला शाळेत जाणे अशक्य आहे. पाऊस म्हणतो मी व तू म्हणतोस मी. निसर्गापुढे तुझा काय टिकाव लागणार? परंतु तेवढ्यातही पावसात शाळेत गेल्यावरच बाल भीमराव शांत झाले व तेही छत्री न घेता. आंबावडेकरचे आंबेडकर. भीमराव जेव्हा माध्यमिक शाळेत शिकत होते तेव्हा त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे एका ब्राह्मण शिक्षकाला ते विशेष आवडू लागले. त्यांनी भीमरावांचे आंबावडेकर हे आडनाव बदलून आंबेडकर केले. तेव्हापासून आंबेडकर हेच नाव रूढ झाले. भीमरावांच्या वडिलांनी पुढे दुसरे लग्न केले. त्यामुळे भीमरावांच्या मनावर एक विलक्षण परिणाम झाला. त्याने मनोमन प्रतिज्ञा केली की आजपासून मी स्वतःच्या पायावर उभा राहीन व वडिलांच्या कमाईचा काडीमात्र आधार घेणार नाही. हे साध्य करण्याकरिता महाविद्यालयातील उच्च आधुनिक शिक्षण घ्यावे व खूप शिकावे हा एकमेव मार्ग त्यांच्यासमोर मोकळा होता. त्याशिवाय गत्यंतर नव्हते. ह्यावेळी त्यांचे वय काही फार मोठे नव्हते. पुढील शिक्षण मुंबईला जाऊन घ्यावे असा त्यांनी विचार केला. पण अडचण समोर होती पैशाची. पैसा आणणार कुठून? मुंबईला जाण्याकरिता पहिली आवश्यकता म्हणजे गाडीचे तिकीट. पैसा मिळणार कसा? तीन दिवस त्यांनी आपल्या चुलतीची चंची चोरण्याचा प्रयत्न केला व शेवटी ती चोरलीही. पण त्यामुळे मिळाला केवळ अर्धा आणा, म्हणजे आजचे तीन पैसे. पण दुसऱ्याच दिवशी आपण केलेल्या दुष्कर्माचा त्यांना एवढा तीव्र पश्चाताप झाला की त्यांचे मन संकोचना संकोचनाने व लज्जेने भरून आले. त्याच क्षणी त्यांनी दृढ निर्धार केला की माझ्या घामाचा पैसा हा माझा पैसा, त्याकरिता केवढाही महान संघर्ष करावा लागला तरी बेहत्तर. कितीही कष्ट सोसावे लागले तरी त्याची तीळ मात्र तमा बाळगायची नाही. दुसऱ्याच्या कष्टाचा पैसा, मग तो कोणाचाही असो, कसा म्हणून घ्यायचा नाही. भीमरावांची केवढीही भीष्मप्रतिज्ञा. बालपणापासूनच भीमरावांना वाचनाचे वेड होते. त्यांचा त्यांना त्याचा त्यांना केव्हाच कंटाळा येत नसे. पैशाची उधारी करूनही त्यांचे वडील त्यांना पुस्तके विकत आणून देत व त्यांची नवनवीन पुस्तके वाचण्याची भूक शांत करण्याचा प्रयत्न करीत.
हायस्कूलचे शिक्षण. मुंबईला जाऊन त्यांनी एल्फिन एलिफिन्स्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. त्यांच्या परिवाराला अशा एका मोहल्ल्यात जागा जागा मिळाली की जेथे गरीब लोक राहत होते. सर्वांना एकाच खोलीत राहावे लागत असे. झोपणे, राहणे, अभ्यास व स्वयंपाक सर्व काही तेवढ्या एकाच खोलीत. दोघांना झोपायला आवश्यक एवढी जागा नव्हती, इतकी ती लहान होती. भीमराव लवकरच झोपून जात. त्यांच्या डोक्याच्या बाजूला एक पिठाची चिक्की होती व पायाजवळ एक शेळी बांधलेली असे. त्यांचे वडील रात्री दोन वाजतोच जागत असत व तेव्हा भीमराव झोपून उठत. तेव्हा त्यांच्या जागी ते झोपू शकत. काचेच्या शिशीच्या तयार केलेल्या मातीच्या तेलाचा एक दिवा होता. त्या दिव्याच्या उजेडात ते अभ्यासाला बसत. हायस्कूलमध्ये शिकत असताना त्यांना एक विचित्र अनुभव आला. तो ते आजन्म विसरले नाहीत. संस्कृत शिकण्याची त्यांची इच्छा होती. बाकीचे विद्यार्थी संस्कृत विषय घेऊ शकत, पण यांना मात्र ते महार असल्यामुळे तो विषय घेण्याची शाळेची मनाई होती. विदेशी लोक हिंदू नसूनही संस्कृत शिकू शकत, पण यावर कोणी चकार शब्द बोलायला तयार नव्हता. भीमराव मात्र संस्कृत विषय घेऊ शकले नाहीत. ह्या घोर अन्यायाने त्यांच्या जखमेवर मीठ चोळले गेले. परंतु पुढे जीवनात भीमराव संस्कृत शिकल्याशिवाय राहिले नाहीत. प्रथमाध्याय. आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यावेळी त्यांचे वय सतरा वर्षाचे होते. त्याच वर्षी मुंबईच्या भायखळा मार्केटमधील एका छपराखाली रमाईबरोबर त्यांचा विवाह झाला. एलिफन्स्टन कॉलेजमधून ते इंटरमिजिएटची परीक्षा उत्तीर्ण झाले व इसवी इसवी सन एकोणीसशे बारामध्ये त्यांनी बी एची पदवी मिळवली. इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये आंबेडकरांचे वडील स्वर्गवासी झाले. त्यामुळे ते बडोद्याच्या महाराजांकडे नोकरीला होते. ह्याप्रमाणे त्यांचा जीवना जीवन संघर्षाचा एक अध्याय पूर्ण होऊन दुसरा सुरू झाला. अमेरिकेचा प्रवास. बडोद्याच्या महाराजांनी भीमराव आंबेडकरांना उच्च शिक्षणाकरिता अमेरिकेला पाठवलं. अमेरिकेत आंबेडकरांना एका नवीन जीवनाचा अनुभव मिळाला. तिथे सर्वच क्षेत्रात कोणत्याही प्रकारची अस्पृश्यता त्यांना आढळली नाही. त्यामुळे त्यांचे मन अत्यंत प्रफुल्लित झाले. अमेरिकेतील वातावरणाने प्रभावी प्रभावित होऊन आपल्या एका मित्राला पाठवलेल्या पत्रात त्यांनी सुप्रसिद्ध आंग्ल नाटका नाटककार शेक्सपियर याच्या काही ओळी उद्धृत केल्या. या ओळींचा आशय असा होता की प्रत्यक्ष माणसाच्या जीवनात केव्हातरी एखादी उत्तुंग लाट येते.
ती ओळखून तिचा जर योग्य फायदा करून घेतला व ही सुवर्णसंधी हातची जाऊ दिली नाही तर ती लाट अनायासे त्याला भाग्योत्कर्षाच्या सर्वोच्च शिखरावर अवश्य नेऊन पोहोचवते. आंबेडकरांनी अमेरिकेत उच्च श्रेणीचे व विद्याप्रचुर अनेक शोध निबंध लिहिले. एम ए व पीएच डी ह्या पदव्याही प्राप्त केल्या. दिनांक एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला ते भारतात परत आले. आंबेडकरांच्या शिक्षणाबाबत एक उल्लेखनीय व ठळक गोष्ट अशी की भारतात त्यांनी इंग्रजी व फारसी भाषेचा अभ्यास केला. अमेरिकेत राजनीतिशास्त्र, नीतिशास्त्र, नृवंशविज्ञान, समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र या शास्त्रांचे अध्ययन करून अन्य कितीतरी विविध विषयांचे ज्ञान त्यांनी संपादन केले. डॉक्टरेट ही पदवी मिळवली. आपल्या शिक्षणाच्या काळात आंबेडकरांचे मन क्रांतिकारी विचाराने भरून गेले होते. त्याचवेळी त्यांनी पक्का निश्चय केला, मी दलित जातीतील लोकांवर होणारा अन्याय दूर केल्याशिवाय क्षणभरही उसण घेणार नाही. ह्या प्रकारे हिंदू समाजात एक क्रांती घडवून आणण्याची त्यांची इच्छा होती. परंतु ती घडविण्याकरिता स्वतःची ज्ञानवृद्धी करणे त्यांना अत्यंत आवश्यक वाटले. ही फार महत्त्वाची गोष्ट होती. म्हणूनच त्यांच्या विचारांना ज्ञान व विद्येचा आधार मिळाला. या ह्याच मजबूत आधारामुळे भारताचे संविधान तयार करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका ते उत्कृष्टपणे निभावू शकले. पुनश्चचा अपमान. अमेरिकेहून ते डॉक्टरेट होऊन परत आले. बडोद्याला परतल्यानंतर त्यांची एका उच्च पदावर नेमणूक झाली. पण भारताच्या भूमीवर पाय ठेवताक्षणीच अस्पृश्यतेच्या शैलाची आठवण त्यांना सतत बोचू लागली. त्यांचा कार त्याचे का त्याला कारणही तसेच घडले. जेव्हा ते बडोद्याला पोहोचले तेव्हा त्यांच्या स्वागताकरिता कोणीही गेले नाही. एवढेच नव्हे तर कार्यालयातील नोकरवर्ग देखील फाईल त्यांच्या हाती न देता समोर फेकून देत असे. त्यांना कोणी प्यायला देखील पाणी.